नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, 31 जुलै 2025 रोजी नोव्हेंबर 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट व अवेळी पाऊस यामुळे सोलापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. शासन निर्णय आपण पाहूया. नोव्हेंबर 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट व अवेळी पाऊस यामुळे राज्यात सोलापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 1.12 लक्ष म्हणजे 1,12,000 इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. तर सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शासन निर्णय महसूल व वन विभाग सोबतचे प्रपत्र नोव्हेंबर 2024 ते डिसेंबर 2024 मध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा लेखा शीर्षनिहाय तपशील आहे. तर विभाग आहे पुणे आणि कोकण. पुणेमध्ये सोलापूर जिल्हा आहे, कोकणमध्ये सिंधुदुर्ग आहे. कालावधी नोव्हेंबर 2024 ते डिसेंबर 2024. प्रस्तावाचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे. बाधित शेतकरी संख्यासुद्धा दिलेली आहे. बाधित क्षेत्र हेक्टरचं दिलेलं आहे आणि निधीसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.